श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज नेहमीच प्रत्येकाच्या बरोबर असतात, प्रत्येकाच्या पाठीमागे असतात आणि प्रत्येकाच्या तुमच्या प्रत्येकाच्या विचारांमध्ये देखील ते असतात. आणि याचा प्रभाव मी नेहमी जे दर गुरुवारी इथे महाराजांच्या घरी येतात त्यांच्या प्रत्येकाकडनं मी ऐकते की आम्ही जिथे जातो तिथे आम्हाला महाराज दिसतात आणि महाराजांचं हेच आशीर्वचन हे सगळ्यांच्या पाठीशी असतं. आणि त्यांना इथे आल्यावरती एकच गोष्ट सांगितली जाते की महाराजांचं namsmaran करणं बंद करू नका, थांबवू नका, एका जागेवर बैठक करा आणि महाराजांचं namsmaran सातत्याने करत राहा. अर्थात तुमच्यातले अनेक जणांचं असं म्हणणं असतं की महाराजांचं जे नाम आहे म्हणजे श्री स्वामी समर्थ ही तीन अक्षरं आम्ही नेहमीच प्रत्येक ठिकाणी म्हणत असतो, म्हणजे ती कुठेही गेलो तरी म्हणत असतो, अगदी प्रत्येक काम करताना म्हणत असतो. पण माझा नेहमीच सगळ्यांना असा आग्रह असतो की ते तुम्ही एका जागेवर बसून म्हणा. पण जसं काय होतं की माणसाला आपोआपच महाराजांनी इतकं वेड लावलेलं असतं आणि माणूस खरंच महाराजांच्या प्रेमात पडतो आणि तो प्रत्येक ठिकाणी काही करत असताना श्री स्वामी समर्थ हे म्हणतोच म्हणतो. मग मी त्यांना सांगितलं की ते मला विचारतात की मग तुम्ही बसा आणि म्हणा असं म्हणताय तर आम्ही कधी करायचंय? तर मी त्यांना सांगितलं बसा आणि म्हणा याच्यापेक्षा तुम्ही स्वामी समर्थ असं लिहा आणि या कागदावरती लिहिण्याचा हा जो प्रभाव आहे हा खूप मोठा आहे. म्हणजे लहानपणी असं म्हणलं जायचं की एखादी जर गोष्ट तुम्ही एकदा लिहिलीत तर ती दहा वेळा मनामध्ये निश्चित होते, मनामध्ये म्हणली जाते आणि कळत न कळत ती दहा वेळा लिहिली जाते. आणि तसाच हा प्रभाव श्री स्वामी समर्थ या तीन अक्षरांच्या लिहिण्याने आहे आणि तोच प्रभाव आत्ता तुमच्यापर्यंत येण्यासाठी मी प्रत्येकाला सांगितले की श्री स्वामी समर्थ याचं लिखाण करा. प्रत्येकाचा प्रश्न एक त्याच्या पुढचा फार वेगळा असतो की मी वहीमध्ये लिहिणार, मी रोज लिहिणार, मी सातत्याने लिहिणार, पण मग त्या वहीचं आम्ही काय करायचं आहे? तर त्याच्या त्या वहीचं तुम्ही काय करणार, तर ती वही अत्यंत चांगल्या पद्धतीने जपायची आहे, ती एका बाजूला ठेव ठेवायची आहे. ती जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे त्या वहींना चुकीच्या अर्थी धक्का लागणार नाही आणि अत्यंत व्यवस्थित म्हणजे देव्हाराच्या आजूबाजूला जर ती ठेवलीत, कुठे या वह्या जपून ठेवल्यात तर तुम्हाला असं लक्षात येईल की महाराज अत्यंत वेगळ्या शब्दांच्या रूपात तुमच्याबरोबर आणखीनही दृढपणे आहेत आणि तुमचा आत्मविश्वास काही बाबतीमध्ये दृढ होईल. त्याचं कारण असं मी सांगते की महाराज एक असं असतं की जी लोकं गुरुवारी इथे येतात त्यांचे प्रश्न घेऊन ते इथे येतात, त्यांच्या अडचणी ते घेऊन येतात आणि महाराज काही वेळानंतर त्या अडचणींचं उत्तर देऊन त्यांचे प्रश्न इथे सुटलेले असतात.
पण आयुष्यातला तो शेवटचा प्रश्न असतो का? तर नाही. पण एक मात्र आहे की जी व्यक्ती इथं येते तिचे प्रश्न सुटलेले असतात किंवा जे सोडवण्याकरता येते त्यांचं इथे येण्याचं सातत्य मात्र कायम राहतं. ही या महाराजांच्या घराचं वैशिष्ट्य आहे आणि ती लोकही सातत्याने येतात. पण त्यांना मी सांगितलं आहे की जे तुम्ही श्री स्वामी समर्थ हे ज्या वहीमध्ये लिहिता, ज्या कागदांवरती लिहिता, ते जे मी तुम्हाला देवाच्या शेजारी ठेवायला सांगते, तर कधी तुम्हाला असं वाटलं की अरे मी आत्ता महाराजांच्या या मठामध्ये गुरुवार नसल्यामुळे जाऊ शकत नाहीये, तर त्या पोथ्यांकडे बघा, त्या तुम्ही लिहिलेल्या अक्षरां, ती पण एक कळत नकळत पोथीच झाली, त्या अक्षरांमध्ये तुम्ही बघा, त्या वह्यांकडे तुम्ही बघा आणि त्या वहीमध्ये तुम्हाला कळत नकळत ऊर्जा निर्माण होईल आणि तुमच्या प्रश्नासाठी तो थोडासा मार्ग मिळाल्यासारखा तुम्हाला वाटेल. आणि त्याचा प्रभाव पण अनेक लोकांनी मला सांगितलंय की असं लिहिण्याचा खूप मोठा प्रभाव आमच्या आयुष्यावर झाला. म्हणून श्री स्वामी समर्थ या तीन अक्षरांवर तुम्ही आयुष्यात भर देणं खूप आणि खूप गरजेचं आहे. म्हणून एक खास या तीन शब्दांच्या मागचा जो अर्थ आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो असा आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हा जप का लिहायचा, कसा लिहायचा आणि मुख्य म्हणजे श्री स्वामी समर्थ हे लिहिण्यामागची ताकद काय? श्री स्वामी समर्थ जप लिहिण्याच्या मागचं रहस्य म्हणजे या तीन शब्दांचा अर्थ. श्री म्हणजे परमेश्वर, स्वामी म्हणजे दैवत आणि समर्थ म्हणजे अशी ताकद जी कायम तुमच्या आमच्या बरोबर असते. म्हणून हा जप खूप महत्त्वाचा. तो लिहावा एका स्वच्छ कागदावर, वहीवर, कुठल्याही पेननी, पण मुख्य म्हणजे स्वतःच्या हस्ताक्षरात. श्री स्वामी समर्थ लिहिण्याचे फायदे म्हणा, ताकद म्हणा, तुम्हाला माहिती आहे का? एक तर मनशांती, मन प्रसन्न होणारे हे तीन शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्याबरोबर सगळ्यात मोठी ताकद असण्याचा अनुभव देणारे हे तीन शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. सर्व संकटात तोंड देण्याची ताकद या तीन शब्दात आहे. संकटातून बाहेर काढण्याची जी शक्ती आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्या आजारपणात, काही दुखापतीत प्रेमाने मलम लावण्याचा अनुभव देणारे हे तीन शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्याला योग्य मार्गदर्शन देऊन आपलं आयुष्य मार्गी लावणारे हे तीन शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. आपल्याशी गुरुचं, मायेचं, बापाचं, सख्याचं, सोबत्याचं अशी सर्व नाती सांभाळणारे आपले स्वामी आणि त्यांचं namsmaran म्हणजे निव्वळ आनंद. आणि म्हणून तो नेहमी आपल्या हाताने लिहावा आणि तोंडाने म्हणावा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री
श्री स्वामी समर्थ.